प्रयागराजमध्ये भरलेल्या कुंभमेळ्यात इटलीतील भाविक आले. नागपूरचे माही महाराज इटलीमध्ये गेल्या तीस वर्षांपासून स्थायिक आहेत. इटलीमध्ये ते मराठी भाषा आणि संस्कृतीचा प्रचार प्रसार करतात. यावेळेस त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी RamRaje शिंदे यांनी.
N D T व्हीची टीम आलेली आहे प्रयागराजमध्ये, जिथे कुंभमेळा भरलेला आहे. जगभरातील लोक इथे येत आहेत. माही गुरुजी नागपूरचे आहेत आणि ते प्रसिद्ध आहेत. इथे त्यांच्या आश्रमामध्ये आपण आलेलो आहोत. परंतु त्यांच्याकडून आपण एक गा- गाणं ऐकूयात की त्यांचे हे संपूर्ण अ, सहकारी आहेत की जे अ, गाणं म्हणणार आहेत. माहीजी, हमें आज क्या सुनाएंगे आप?
मराठी.
मराठीत काय- काय सुनावणार?
मराठीमध्ये कुठलं गाणं तुम्हाला आवडेल?
अ, कोणतंही तुम- जे सर-
अं, हि- हिंदी पिक्चरचं किंवा अं, गणपतीची आरती किंवा काय तुम्हाला आवडेल मराठी?
गणपतीची आरती सा-
गणपतीचे मराठी सुखार्ता. ओके.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर हुती सिंदूराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
म्हणजे पूर्ण युरोपमध्ये आम्ही योगा, आयुर्वेद आणि स्पिरिच्युअलचा मी प्रचार करतो.
अच्छा, पण मग तिथं मग मुलं आणि मुली जे आहेत तिथली लाईफस्टाईल कशी आहे आणि तिथं हे अडॉप्ट केलं जाते का काय?
हे सगळ्यात जास्त भारतीय संस्कृ संस्कृतीला अडॉप्ट केलं जाते, कारण की तिथे मनाची शांती नाही आहे लोकांना. आणि जेव्हा आम्ही आम्ही कुठल्या गोष्टीला आम्ही जेव्हा देतो तर त्यांना हे जे नवीन भेटते इथे, म्हणजे योगामध्ये किंवा स्पिरिच्युअलमध्ये, भक्तीमध्ये, संगीतमध्ये, तर हे फ्री ऑफ कॉस्ट आहे.
अच्छा.
तर मनाला शांती कुठेही भेटू शकते, तर ते येतात त्याच्यामुळे आणि त्यां- त्यांना भारतीय कल्चर खूप जास्त आवडते.
अच्छा, त्यांना अ, मराठी आणि हिंदी दोन्ही लँग्वेज येते का?
म्हणजे समजते, बोलू नाही शकत.
अच्छा, can you talk Hindi और Marathi? Marathi?
Hindi थोडी थोडी, मराठी में ओनली. माझं नाम सिल्विया आहे.
अच्छा.
अच्छा, मैं मेरे मराठी है.
त्याच्या पुढे काही येत नाही.
समजते पण अं, बोलायला त्रास जाते.
आणखी कोणाला येतं मराठी तर?
आणि मराठी लावणी ऐकायची आहे का तुम्हाला?
मराठी.
हा, मराठी, हा पाहते मराठी लावणी.
चैत्र पुनवे जिरत झाली भरत धड धड कलेजात मज माईना, कधी कावा कुते केसा जीव झाला येरा पिसा त्या जानाई बारावस तोल राहीना, राखाली की मर्जी तुमच्या ज्वारीना मी हाले.
चा प्रसार, भारतीय संस्कृतीचा प्रसार कसा बा बाहेरच्या देशामध्ये होतोय ते आपण पाहिलेलं आहे या कुंभमेळ्यामध्ये. RamRaj Shinde, N D T V, Prayagraj.